नमस्कार, Asha's lifestyle मध्ये तुमचं अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. तर रक्षाबंधन स्पेशल आपण इथे व्हेज थाळी बनवणार आहोत. तर एकदम सोप्या पद्धतीने झटपट चमचमीत भाज्या, स्वादिष्ट खीर, एकदम सोप्या पद्धतीने आपण एक तासामध्ये हा संपूर्ण स्वयंपाक बनवू शकतो. तर बनवायला देखील खूप सोपा आहे. घरामध्ये असलेल्या साहित्यामध्ये आपण ही व्हेज थाळी बनवलेली आहे. तर व्हिडिओ पूर्ण नक्की बघा आणि एकदम चमचमीत अशा भाज्या आपण इथे तयार केलेल्या आहेत. आपण स्वादिष्ट अशी शेवयाची खीर बनवली, व्हेज मिक्स भाजी बनवली आणि मटर पनीरची भाजी बनवली. आपण इथे राईस बनवला आहे, हॉटेलसारख्या चवीची डाळ देखील बनवलेली आहे, टम्म फुगलेली पुरी देखील बनवलेली आहे आणि सोबत तोंडी लावण्यासाठी कोशिंबीर बनवलेली आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हेज थाळी कशा पद्धतीने बनवली ते बघूया. व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. सगळ्यात अगोदर आपण इथे स्वादिष्ट अशी खीर बनवून घेऊया. तर अर्धा लिटर इथे मी गोकुळचं दूध घेतले. दूध तापवण्यासाठी ठेवलं. गॅसवरती एक कढई ठेवून घेतली, एक चमचा तूप ठेवलं. तूप गरम झालं की याच्यामध्ये आपण काजू, बदाम आणि पिस्त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. हलकेसे आपण भाजून घेऊया तुपावरती, जास्त लालसर करायचे नाही. आता हे भाजून झाले की काढून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने इथे मी हलकेसे कलर बदलला की लगेच काढून घेतले. आता अर्धा कप इथे मी शेवई घेतली. आता ही शेवई अगोदरच भाजलेली असती, पण हलकीशी आपण तुपावरती एक अर्धा मिनिट भाजून घेऊया. तर बघा अर्धा मिनिट तुपावरती आपण ही शेवई भाजून घेतली की याच्यामध्ये आपल्याला दूध घालून घ्यायचे. तर साईडला एक पाच सहा मिनटं मी दूध कमी गॅसवरती छान असं तापवून घेतलं. त्याच्यावरती साई आलेली व्यवस्थित अशी एकत्र करून घ्यायची, दूध हलवून घ्यायचं आणि आपल्याला ह्या शेवईमध्ये दूध घालून घ्यायचं. गॅस कमी ठेवलाय, आता एकत्र करून घेऊ. तर खूप छान अशी स्वादिष्ट ही शेवयाची खीर तयार होते. बनवायला देखील खूप सोपी आहे, नक्की बनवा. तर बघा छान अशी उकळी आलेली आहे आणि शेवया ज्या आहेत ते अगदी मऊसूत अशा झालेल्या आहेत. कमी गॅसवरती आपण एक चार मिनटं हे शिजवून घेतलं. गॅस कमीच ठेवायचा आणि कमी गॅसवरती छान असं शिजवून घ्यायचं. आता याच्यामध्ये आपण पाव कप साखर घालून घेऊया आणि चमच्याने इथे चार चमचे साखर आहे. साखर आता व्यवस्थित अशी ढवळून घेऊया तळापासून आणि साखर विरघळून घेऊ. साखर विरघळली की याच्यामध्ये आपण जे ड्रायफ्रूट तुपावरती भाजून घेतले ते घालून घेऊ. तर अर्धे मी इथे घालून घेतले आणि अर्धे आपण वरतून टाकण्यासाठी ठेवलेले आहेत. आता चार पाच विलायची सोलून घेतल्या आणि खलबत्त्यामध्ये मी अशा पद्धतीने ठेचून घेतल्या. तुम्ही पावडरसुद्धा घालू शकता. आता एकत्र करून घेऊया. तुम्ही याच्यामध्ये चारोळे घालू शकता, मनुके देखील घालू शकता आवडीप्रमाणे आणि अजून ड्रायफ्रूटसुद्धा घालू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. आता खीर आपली झालेली आहे. आपण एक पातेल्यामध्ये काढून घेतली तर मस्त अशी दाटसर आपली खीर झाली. थंड झाल्यानंतर अजून घट्ट होते. तर बघा मस्त अशी शेवयाची खीर आपली तयार झालेली आहे. तर राहिलेले ड्रायफ्रूट्स आपण अशा पद्धतीने वरतून घालून घेतले तर आपली स्वादिष्ट अशी खीर झाली. झाकून बाजूला ठेवूया. तर चला आता आपण जिरा आलू बनवूया. तर त्यासाठी गॅसवरती कढई ठेवली, एक वरगळी आपण याच्यामध्ये तेल घालून घेतलं. तेल गरम झालं की छोटा एक चमचा याच्यामध्ये जिरे घालून घेतलेत, एक चिमूटभर हिंग घालून घेतलेला आहे. गॅस कमी ठेवायचा आहे. आता याच्यामध्ये आपण पाव चमचा हळद पावडर घालून घेतलेली आहे. तर इथे मी पाच सहा बटाटे उकडून त्याची साल काढून घेतली आणि अशा पद्धतीने फोडी करून घेतलेले आहेत. आता एकत्र करून घेऊया. गॅस कमीच ठेवायचा आहे, बटाटे लगेच कढईला चिकटू शकतात. आपण अगदी थोड्याशा तेलामध्ये परतून घेऊया.
तर बघा छान असं एकत्र करून घेतलंय. आपण तेलामध्ये हळद पावडर घातली होती तर छान असा कलर आलेला आहे. आता याच्यामध्ये अर्धा चमचा मी लाल तिखट घालून घेतले. पाव चमचा याच्यामध्ये मी धने जिरे पावडर घालून घेतलेली आहे आणि एक चमचा धना पावडर घालून घेतलेली आहे. एक चमचा आपण कसुरी मेथी घालून घेऊया. कसुरी मेथी मी हलकीशी कढईमध्ये भाजून घेतली आणि अशा पद्धतीने हातावरती चुरगळून याच्यामध्ये घालून घेऊया. खूप स्वादिष्ट अशी भाजी तयार होते. अशा पद्धतीची भाजी तुम्ही डब्याला सुद्धा देऊ शकता. बनवायला खूप सोपी आहे आणि खायला देखील खूप छान लागते. तर बघा आता एकत्र करून घेऊ. गॅस कमीच ठेवायचा आहे. कमी गॅसवरतीच आपल्याला हे छान असं परतवून घ्यायचं आहे. तर आता एकत्र करून झाले. चिमूटभर इथे मी चाट मसाला घातला आहे. तुम्ही चाट मसाला घालू शकता, आमचूर पावडर घालू शकता किंवा थोडंसं अर्ध लिंबूसुद्धा पिळून घेऊ शकता. चवीप्रमाणे मीठ घालून घेतलं. आता हे आपल्याला पुन्हा एकदा एकत्र करून घ्यायचे. अगदी थोड्याशा मसाल्यामध्ये ही भाजी तयार होते. तर बघा आता पुन्हा एकदा व्यवस्थित असं एकत्र करून घ्यायचे आणि मस्त असा आपला जिरा आलू इथे तयार झालेला आहे. आता याच्यावरती आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेऊया. सगळ्या शेवटी याच्यामध्ये मी अर्धा चमचा गरम मसाला घालून घेतला. एकत्र करून घेऊया आणि मस्त अशी चमचमीत आपली इथे जिरा आलूची भाजी तयार झालेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही डब्याला सुद्धा ही भाजी नक्की देऊन बघा. खूप छान अशी स्वादिष्ट भाजी तयार झाली. आता एक डब्यामध्ये आपण काढून घेऊ. तर चमचमीत अशी जिरा आलूची भाजी आपली ही तयार झाली. अगदी कमी साहित्यामध्ये कमी मसाल्यामध्ये झटपट अशी ही भाजी तयार होते. आता ही भाजी तयार झाली, आपण साईडला ठेवूया. तर चला आता आपण बनवूया मटर पनीरची भाजी. तर त्यासाठी गॅसवरती पॅन ठेवून घेतला, एक वरगळी तेल घातलं. तेल गरम झालं की याच्यामध्ये एक छोटा तुकडा इथे मी दालचिनीचा आणि एक तेजपत्त्याचं पान घालून घेतलं. मटर पनीरची भाजी तुम्ही माझ्या या पद्धतीने नक्की बनवून बघा. बनवायलाही खूप सोपी आहे आणि खायला खूप छान ही भाजी तयार होते. या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. आता अर्धा चमचा जिरे घालून घेतलेत आणि इथे मी अद्रक आणि लसूण ठेचून घेतलं होतं ते घालून घेतलं. एक छोटा चमचा हिंग घालून घेतलाय चिमूटभर आणि पाव चमचा हळद पावडर घालून घेतली. ही पद्धत वापरून तुम्ही मटर पनीरची भाजी नक्की बनवून बघा. तर बघा आता हे छान असं एकत्र करून झालंय. अर्धा चमचा इथे मी लाल तिखट घालून घेतलंय. म्हणजे सुरुवातीलाच लाल तिखट घातलं की खूप छान अशी तरीदार भाजी तयार होते आणि रंग देखील खूप छान येतो. इथे मी दोन टोमॅटो घेतले, त्याच्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या घातल्यात आणि छोटासा अद्रकचा तुकडा घातलात आणि छान अशी त्याची पेस्ट तयार करून घेतली. तर आता ती घालून घेऊया आणि छान असं एकत्र करून घेऊ. गॅस कमी ठेवायचा आहे म्हणजे अजिबात हे मसाले आपले करपत नाहीत. आता हे कच्चे टोमॅटो आपण वाटून घेतलेले आहे, तर छान असं तेल सुटेपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचे. अर्धा कप इथे मी फ्रोझन मटर घेतलेला आहे, तो आपण आता याच्यामध्ये एकत्र करून घेऊ. तर बघा आता हे छान असं एकत्र करून झालेलं आहे. आता आपल्याला हे मटर छान असे शिजवून घ्यायचे. झाकण ठेवून सुद्धा शिजवून घेऊ शकता. तर आता याच्यामध्ये आपण घालूया कस्तुरी मेथी. तर एक चमचा कस्तुरी मेथी घेतली, भाजून घेतलेली कस्तुरी मेथी आहे, हातावरती अशी चुरगळून याच्यामध्ये घालून घेऊया. खूप छान अशी स्वादिष्ट भाजी तयार होते. आता हे एकत्र करून घेऊ. तर बघा एकत्र करून झालेलं आहे. कमी गॅसवरती आपण आता हे छान असं शिजवून घेऊ.
इथे मी दहा ते बारा काजू गरम पाण्यामध्ये भिजत ठेवले होते दोन अडीच तासासाठी आणि त्याची मिक्सरला अशा पद्धतीने एक पेस्ट तयार करून घेतली. आता छान असं एकत्र करून घ्यायचे. याच्यामध्ये आपण कांद्याचा वापर अजिबातही केलेला नाही. तर अशा पद्धतीने भाजी तुम्ही नक्की बनवा, खायला खूप छान झाली. मी परत एकदा सांगते, खूप छान अशी ही भाजी आपली तयार झाली होती. तर बघा आता एकत्र करून घेतलं, मसाले आपले पॅनला चिकटायला सुरुवात झाली की आपण याच्यामध्ये चार पाच चमचे पाणी घालू आणि एकत्र करून घेऊ. पाणी घालून घेतल्यानंतर पुन्हा आपण हे छान असं शिजवून घेतलं आणि मस्त अशी मसाल्याला तरी सुटली. आता याच्यामध्ये सुके मसाले घालून घेऊया. एक चमचा इथे मी धना पावडर घालून घेतली, एक चमचा मसाला घालून घेतला. आता चवीप्रमाणे आपण लगेच मीठ घालून घेऊ आणि एकत्र करून घेऊ. तर छान असे हे मसाले आपले शिजलेत, मसाल्याला छान अशी तरी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने हे मसाले आपल्याला शिजवून घ्यायचे कमी गॅसवरती. अजून आपण एक दोन तीन मिनिटं हा मसाला शिजवून घेऊ. तर बघा आता हा मसाला शिजलाय आणि मटर देखील आपले छान असे शिजलेत. आता याच्यामध्ये मी पाव कप पाणी घालून घेतलं. आपण मसाल्यामध्ये ही भाजी बनवणार आहे त्याच्यामुळे जास्त पाणी घालायची गरज नाही. आता एकत्र करून घेतलं की बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेऊया. एकत्र करून झालं की इथे मी दोनशे ग्रॅम मटर घेतलं, त्याचे अशा पद्धतीने मोठे काप करून घेतलेले आहेत. तुम्ही हवे त्या आकारामध्ये लहान मोठे कट करू शकता. आता पनीर घालून घेतल्यानंतर एकत्र करून घेऊ आणि कमी गॅस ठेवून पुन्हा एकदा ही भाजी आपण चार पाच मिनिटं शिजवून घेऊ. आणि बघा चटपटीत अशी आपली पनीरची मसाला भाजी इथे तयार झाली. तर आता पुन्हा मी गॅसवरती कढई ठेवून घेतली. आपल्याला मिक्स व्हेज भाजी बनवायची, तर त्याच्यामध्ये दोन वरगळी आपण तेल घालून घेतलं. तेल गरम झालं की अर्धा छोटा चमचा आपण मोहरी घातली, अर्धा छोटा चमचा आपण याच्यामध्ये जिरे घातलेत. लसूण आणि हिरवी मिरची अगदी बारीक अशी चिरून घेतली, ती देखील घालून घेऊ. गॅस कमीच ठेवायचा आहे, म्हणजे घालून घेतलेले साहित्य आपलं अजिबात करपत नाही. एक मिनिटभरासाठी हिरवी मिरची आणि लसूण छान असं तेलावरती परतवून घेऊ. आता याच्यामध्ये एक कांदा घेतलाय मी मध्यम साईजचा, अगदी बारीक असा चिरून घेतलाय, तो घालून घेतला. आता कांदा व्यवस्थित असा एकत्र करून घ्यायचा आहे आणि जास्त लालसर करायचा नाही, हलकासा कलर बदलेपर्यंत परतवून घेऊ. आता याच्यामध्ये चिमूटभर हिंग घालून घेतलाय, पाव चमचा हळद पावडर घालून घेऊया. तर एकत्र करून झालंय, गॅस कमी केलाय आणि बघा या पद्धतीने इथे भाज्या मी अगोदरच स्वच्छ अशा धुवून घेतल्या होत्या आणि कट करून घेतल्या. तर बीन्स घेतलेत एक वाटी, एक वाटी गाजर घेतले, दीड वाटी इथे मी फ्लावरचे अशा पद्धतीने तुकडे केलेत. एक छोटी ढोबळी मिरची पिवळ्या कलरची मी अशा पद्धतीने कट करून घेतलीत आणि अर्धी वाटी मटार घेतलेले आहेत. आता बघा कांदा छान असा आपला इथे परतवून रेडी झालेला आहे. याच्यामध्ये आपण बीन्स घालून घेऊया आणि गाजर घालून घेऊया. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त देखील करू शकता आणि एखादी कमी किंवा एखादी वाढवू देखील शकता. तर बघा आता बीन्स आणि गाजर आपण छान असं एकत्र करून घेतलं. दोन तीन मिनटं परतवून घेतलं की आपण याच्यामध्ये फ्लावरचे तुकडे आणि ढोबळी मिरची घालून घेऊया. तर आता पुन्हा आपण हे एकत्र करून घेऊ.
तुम्ही याच्यामध्ये एक छोट्या आकाराचा बटाटासुद्धा कट करून घालू शकता, पण आपण इथे बटाट्याची सेपरेट भाजी बनवली तर मी याच्यामध्ये बटाटा काही वापरलेलं नाही. तर बघा आता चवीप्रमाणे आपण लगेच मीठ घालून घेऊया, म्हणजे भाज्यांना पाणी सुटेल आणि भाज्या छान अशा मऊसूत शिजतील. मीठ घालून घेतल्यानंतर पुन्हा एकत्र करून घ्यायचे. एकत्र करून झालं की गॅस कमी करायचा आणि याच्यावरती आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं. तर चार पाच मिनटं मी अशा पद्धतीने कढईवरती झाकण ठेवलं होतं आणि तुम्ही बघू शकता भाज्या आपल्या हलक्याच्या इथे मऊसूत झालेल्या आहेत. पूर्ण भाज्या अजून आपल्या शिजलेल्या नाही, ते एकत्र करून घेऊ. अशा वाफेवरतीच्या भाज्या छान अशा शिजतात. अर्धा कप इथे मी फ्रोझन मटार घेतलेला आहे, तो घालून घेतला. आता पुन्हा एकदा हे छान असं एकत्र करून झालं की एक चमचा याच्यामध्ये मी रोजच्या भाजीचा मसाला घालून घेतलाय. एक चमचा धना पावडर घालून घेतली आणि दोन चिमूट इथे मी पुन्हा एकदा चाट मसाला वापरलेला आहे. तुम्ही चाट मसाला, आमचूर पावडर किंवा अर्ध लिंबूसुद्धा पिळू शकता. तर आता एकत्र करून घेऊया. गॅस इथे मी कमी केलेला आहे. याच्यामध्ये आपण एक छोटा चमचा भरून कस्तुरी मेथी घेतली, ती हातावरती कुस्करून घालून घेऊया. खूप स्वादिष्ट भाजी तयार होते. तर कस्तुरी मेथी घालून घेतलेली आहे. तर बघा या पद्धतीने खूप मस्त अशी ही भाजी तयार होते. याच्यावरती बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेऊ. आता ही भाजी एकदा एकत्र करून घ्यायची छान अशी आणि गॅस कमी ठेवायचा आणि कमी गॅसवरती आता कढईवरती झाकण ठेवायचं आणि छान अशी आपल्याला सगळ्या भाज्या व्यवस्थित अशा मऊसूत होईपर्यंत शिजवून घ्यायच्या. तर पुन्हा एकदा पाच सहा मिनटं झालेत, कमी गॅसवरती मी अधूनमधून दोन तीन वेळेस मिक्स केली होती ही भाजी आणि मस्त अशी भाजी आपली झालेली आहे. बघा ह्या पद्धतीने भाजी तुम्ही देखील नक्की बनवून बघा. तर बनवायलाही खूप सोपी आहे आणि कमी मसाल्यामध्ये चमचमीत अशी व्हेज भाजी आपली इथे तयार झालेली आहे. तर गॅसवरती आपण कुकर ठेवून घेतलाय. एक चमचा याच्यामध्ये आपण तूप घालून घेतलंय. मस्त असा हॉटेलसारखा जिरा राईस बनवूया. एक चमचा भरून याच्यामध्ये जिरे घालून घेतले. तुपावरती आपण जिरे छान असे अर्धा मिनिट परतवून घेऊया. आता याच्यामध्ये मी तीन चार लवंगा, तीन चार मिरे, दोन दालचिनीचे तुकडे आणि तेजपत्त्याचे पान घालून घेतलं, ते देखील एकत्र करून घेतले. बासमती तांदूळ इथे मी एक कप तांदूळ घेतलाय. वीस मिनिटं पाण्यामध्ये ठेवला होता, पाण्यामधून काढून घेतला. आता आपण तुपावरती एक दोन मिनिटं हा तांदूळ छान असा हलवून घेऊया. अगदी हॉटेलमध्ये मिळतो तशा पद्धतीचा मस्त असा आपण मोकळा सुटसुटीत राईस बनवूया. तर हा राईस बनवायला देखील खूप सोपा आहे. आता याच्यामध्ये आपण पाणी घालून घेऊया. तर एक कप आपण तांदूळ घेतलेला आहे, त्याच्यासाठी दोन कप पाणी घालून घेतलं.
हलक्या हाताने एकत्र करून घेतल्यानंतर याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घेऊ. अर्ध लिंबू घेतले, लिंबू पिळून घ्यायचे म्हणजे आपला जो राईस आहे तो अगदी पांढरा शुभ्र असा आणि मोकळा सुटसुटीत तयार होतो. आता एकत्र करून घेतलं की कुकरचं झाकण बंद करूया आणि फुल गॅसवरती याची फक्त एक शिट्टी करून घेऊ आणि कुकर थंड झाल्यानंतरच उघडायचा. फुल गॅसवरती एक शिट्टी करून घेतली, पूर्ण वाफ गेल्यानंतरच कुकर इथे मी खोललेला आहे आणि तुम्ही बघू शकता अगदी मस्त असा आपला राईस हा तयार झालेला आहे, अगदी मोकळा सुटसुटीत झालेला आहे. आपण मिक्स करून बघूया आणि खूप छान असा हा राईस तयार झालेला आहे. अगदी हॉटेलमध्ये आपण खातो त्याच पद्धतीचा राईस आपला हा तयार झाला. एकत्र करून घेऊया. आता याच्यावरती आपल्याला बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घ्यायची. कोथिंबीर घालून घेतल्यानंतर हलक्या हाताने पुन्हा एकदा एकत्र करून घेऊ आणि तुम्ही बघू शकता अगदी पांढरा शुभ्र असा हा राईस तयार झाला आहे आणि अगदी मोकळा सुटसुटीत असा तयार झालेला आहे. अशा पद्धतीने राईस बनवायचा. खूप मस्त असा आपला राईस तयार झालेला आहे. एक ताटामध्ये मी तुम्हाला काढून दाखवते. तर जिरा राईस आपला इथे तयार झालेला आहे. एक ताटामध्ये आपण काढून घेतलाय. तर चला आता याच्यासोबत आपण मस्त हॉटेलसारखी डाळ बनवूया. डाळ बनवण्यासाठी एक कप इथे मी तूर डाळ घेतलेली आहे. तूर डाळ आपल्याला दोन तीन पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायची आणि पंधरा ते वीस मिनिटांसाठी भिजत ठेवायची. तर पाण्यामध्ये घालून मी दोन तीन पाण्याने ही डाळ स्वच्छ अशी धुवून घेते. याच्यावरती पावडर असते तर डाळ अगोदर दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आणि वीस मिनिटं आपल्याला ही अशीच पाण्यामध्ये भिजत ठेवायची. तर इथे मी एक कांदा अगदी बारीक असा चिरून घेतला, एक टोमॅटो देखील बारीक चिरून घेतलं, कोथिंबीर चिरून घेतली, अद्रक आणि लसूण देखील बारीक चिरून घेतलं आणि दोन हिरव्या मिरच्या घेतल्यात. आता कुकर ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये दोन वरगळी तेल घातलं, अर्धा चमचा याच्यामध्ये मोहरी घातली, अर्धा चमचा आपण याच्यामध्ये जिरे घातलेले आहेत. आता हे छान असे फुलले की आपण याच्यामध्ये एक दालचिनीचा तुकडा आणि एक तेजपत्त्याचं पान घालून घेतलं, चिमूटभर हिंग घालून घेतलाय. याच्यामध्ये आपण लगेच आता बारीक चिरून घेतलेलं अद्रक आणि लसूण घालून घेऊ. एक मिनिटभर छान असं हे तेलावरती परतवून घ्यायचं. गॅस कमी केलेला आहे म्हणजे कोणतीच गोष्ट आपली करपणार नाही. आता याच्यामध्ये आपण थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेतली, एकत्र करून घेऊया आणि बारीक चिरून घेतलेला कांदा लगेच याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर कढीपत्ता असेल तर कढीपत्ता सुद्धा नक्की घाला. आज कढीपत्ता शिल्लक नाही तर मी तो वापरलेला नाही आहे. कढीपत्ता घातल्याने सुद्धा डाळीला खूप छान अशी चव लागते. तर बघा आता एकत्र करून घ्यायचं आहे. कांदा हलकासा आपल्याला मऊसूत करून घ्यायचा, जास्त लालसर करायचा नाही.
बघा अशा पद्धतीने कांदा हलकासा मऊसूद झालाय, थोडासा कलर बदलला की लगेच याच्यामध्ये टोमॅटो घालून घेऊ. आपण हॉटेलमध्ये गेल्यानंतर राईस आणि डाळ खातो त्याच पद्धतीचे आपण आज घरी बनवलेले आहे. तर बघा आता टोमॅटो आपण एकत्र करून घेऊया, हलकसं मऊसूत होईपर्यंत परतवून घेऊ. आता याच्यामध्ये आपण हिरव्या मिरचीचे तुकडे करून घेतलेत, मी दोन ते घालून घेतलेत. पाव चमचा हळद पावडर घालून घेऊया. अर्धा चमचा इथे मी लाल तिखट घेतलंय ते देखील घालून घेतलं. एकत्र करून घेऊ. आता याच्यामध्ये आपल्याला लगेच पाणी घालून घ्यायचंय. तर पाणी इथे मी कोमट करून घेतलंय, म्हणजे डाळ आपली लवकर शिजते. डाळ आपण भिजवून सुद्धा घेतलेली आहे, त्यामुळे अगदी मऊसूत अशी डाळ आपली शिजते. तर एक कप डाळीसाठी इथे मी तीन कप पाणी वापरलेलं आहे. तीन कप इथे मी पाणी घालून घेतलंय. आता एकत्र करून घेऊया. एकत्र करून झालं की चवीप्रमाणे आपण मीठ घालून घेऊ. मीठ घालून घेतलंय, छान असं एकत्र करून घेतलं की कुकरचं झाकण बंद करायचं आणि याच्या सहा शिट्ट्या करून घ्यायच्या. कुकरच्या जवळपास इथे मी सहा शिट्ट्या करून घेतल्या आणि तुम्ही बघू शकता मस्त अशी डाळ आपली ही शिजलेली आहे. ए तुम्हाला जर ही जास्त घट्ट वाटत असेल तुम्ही याच्यामध्ये पाणी कोमट करून सुद्धा घालू शकता. तर बघा याच पद्धतीची घट्टसर अशी डाळ ठेवणार आहे. आता याच्यावरती आपण तडका देऊया. तर एक चमचा तेल मी कडकडीत असं गरम करून घेतलं. पुन्हा छोटा अर्धा चमचा मी जिरे घातलेत, लसणाचे असे उभे काप करून घेतले ते देखील घालून घेतलेत. तीन चार सुक्या लाल मिरच्या घालून घेतलेल्या आहेत. आता हे आपण डाळीवरती घालून घेऊया. अशा पद्धतीने डाळ बनवून बघा खूप छान अशी डाळ चविष्ट तयार होते. तर बघा आता हे छान असं एकत्र करून झालेलं आहे. आता आपण ही फोडणी याच्यावरती डाळीवरती घालून घेऊ. डाळीवरती अशा पद्धतीने फोडणी घालून घेतल्यानंतर डाळ खूप छान अशी चविष्ट तयार होते. आता हे आपण एकत्र करून घेऊ. एकत्र करून झालं, बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊ आणि मस्त अशी डाळ आपली ही तयार झालेली आहे. बघा अगदी हॉटेलसारख्या चवीची डाळ आपण घरी बनवू शकतो. अशा पद्धतीने आपली डाळ तयार झालेली आहे. अगदी मोकळा सुटसुटीत असा आपला इथे राईस तयार झालेला आहे आणि सोबतच डाळ देखील तयार झालेली आहे. तर बघा अशा पद्धतीने तुम्ही राईस आणि डाळ नक्की बनवून बघा. बघा मस्त घट्टसर अशी डाळ आपली तयार झाली. चला आता आपल्याला पुरीसाठी पीठ भिजवून घ्यायचे. तर एक भांड्यामध्ये इथे मी दोन कप गव्हाचं पीठ चाळून घेतलं. याच्यामध्ये पाव चमचा मीठ घालून घेतला. आता हे अगोदर एकत्र करून घेऊया. मस्त टम्म फुगलेली पुरी बनवायची आपल्याला. तर आता एकत्र करून झालं की याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं करत पाणी घालून घ्यायचं आणि घट्टसर हे पीठ आपल्याला मळून घ्यायचे.
अगदी थोडं थोडं करत पाणी घालायचं आणि हे पीठ आपल्याला घट्टसर मळून घ्यायचं आहे. तर पुरी बनवण्यासाठी घट्टसर असं पीठ आपल्याला मळावं लागतं. आता याच्यामध्ये मी थोडं थोडं करत पाणी घालून घट्टसर असं पीठ मळून घेते. तर बघा या पद्धतीने मी पीठ मळून घेतलं. आता याच्यामध्ये आपण पाव चमचा इथे मी तूप घेतले. छान अशी मऊसूत आपली पुरी तयार होते. तर आता पी पिठाला आपण अशा पद्धतीने तूप चोळून घेतलं की पीठ पुन्हा एकदा मळून घेऊ आणि वीस मिनिटं आपल्याला हे पीठ असंच भिजवू द्यायचे. वीस मिनिटासाठी हे पीठ मी असंच भिजत ठेवलं होतं. छान असं आपलं हे पीठ भिजलेलं आहे. आता आपण याची पुरी बनवून घेऊया. पिठाचा छोटासा गोळा घ्यायचा हातावरती अगोदर बघा तुम्ही म बघू शकता अगदी मस्त मऊसूत असं हे पीठ आपलं इथे भिजलेलं आहे. आता आपण पुरी बनवून घेऊया. तर छोटासा पेढ्या एवढ्या आकाराचा आपण इथे पिठाचा गोळा घेतलेला आहे. पोळपाटावरती आपल्याला गव्हाचं थोडंसं कोरडं पीठ लावायचं, जास्त लावायचं नाही. आणि याच्यावरती आपण आता पुरी लाटून घेऊया. तुम्ही सोबतच मोठी चपाती लाटून त्याची कट करून सुद्धा पुऱ्या बनवू शकता. तर आता आपण एक सारखी चौबाजूने ही पुरी लाटून घेऊ. कडाने व्यवस्थित लाटून घ्यायची, अगदी पातळ करायची नाही किंवा खूप जाड ठेवायची नाही. तर बघा अशा पद्धतीने इथे मी पुरी लाटून घेतली. हातावरती घ्यायची आणि याच्यावरती जर आपल्याला कोरडं पीठ दिसलं तर अशा पद्धतीने ते पुसून घ्यायचं. बघा मस्त अशी पुरी लाटून झाली. एक ताटात काढून ठेवली. आता दुसरी देखील ह्याच पद्धतीने बनवून घेऊ. तुम्हाला जर कोरडं पीठ लावायचं नसेल तर तुम्ही पोळपाटाला थोडंसं तूपसुद्धा चोळू शकता किंवा मग तेलसुद्धा चोळू शकता. तर बघा आता मी दुसरी पुरी देखील लाटून घेते. आता ह्याच पद्धतीने आपण संपूर्ण पुऱ्या बनवून घेऊया. गॅसवरती कढईमध्ये आपण तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. याच्यामध्ये आपल्याला आता पुरी सोडून घ्यायची. चांगलं तेल गरम झालं की गॅस आपल्याला इथे थोडा कमी करायचा आणि मध्यम गॅसवरती आता ह्या छान अशा पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्या. तर दोन्ही साईडनी छान असा कलर येऊपर्यंत आपण ही पुरी आता तेलामध्ये तळून घेऊ. मस्त टम्म फुगलेली आणि तुम्ही बघू शकता खूप छान अशी पुरी आपली तयार झालेली आहे. अशाच पद्धतीने आपण आता संपूर्ण पुऱ्या बनवून घेऊया. तर बघा मस्त कलर आलेला आहे आणि अगदी टम्म फुगलेली पुरी आपली तयार झाली. तुम्ही सो एक मोठी पोळी लाटून आणि त्याच्यात तुम्ही झा डब्याच्या झाकणाने किंवा मग डब्याने अशा पद्धतीच्या छोट्या छोट्या पुऱ्यासुद्धा बनवू शकता. तर तुम्ही बघू शकता सर्व पुऱ्या आपल्या अगदी मस्त अशा टम्म फुगलेल्या आहेत आणि खूप छान असा कलर आलेला आहे. अशा पद्धतीने आपण आता संपूर्ण तळून घेऊया. तर रक्षाबंधन स्पेशल अशा पद्धतीने चमचमीत स्पेशल व्हेज थाळी तुम्ही नक्की बनवून बघा. बनवायलाही खूप सोपी आहे. अगदी कमी मसाल्यामध्ये घरगुती पद्धतीने आपण इथे ही थाळी बनवलेली आहे. तर एकदम सोप्या पद्धतीने झटपट तयार होणारी स्पेशल व्हेज थाळी तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा. घरामध्ये सगळ्यांना आवडेल आणि आलेल्या पाहुण्यांना सुद्धा आवडेल आणि कमी वेळामध्ये आपण हा स्वयंपाक बनवू शकतो. तर बघा संपूर्ण स्वयंपाक आपला इथे बनवून झालेला आहे. तर रक्षाबंधन स्पेशल आपली इथे व्हेज थाळी तयार झालेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही देखील बनवा.
तर चमचमीत अशी व्हेज थाळी बनवायला आपल्याला फक्त एक तास लागलेला आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. Asha's lifestyle चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशा पद्धतीने रक्षाबंधनला व्हेज थाळी नक्की बनवून बघा. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी मनापासून तुम्हा सगळ्यांना धन्यवाद. चला तर मग भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत.